पहिला रू नाद वस्तू एकदम एकदम मोठ्या मापाची गाय आहे, डोक्याच्या हाईटची गाय. दाताला चार दात आहे, चार दात करून कुण्या काढले. एकदम मोठी. फिरव इकडं. चारी साईड चार सरळ सरळ पारंबीत भरपूर अंतर आहे. सरळ पारंबीत अंतर आहे भरपूर. एकदम मोठी वस्तू, डोक्याची लेवलची वस्तू आहे. हे बघ, डोक्याची लेवल डायरेक्ट. पहिलं 20 ते 22 लिटर पहिले घाताला चालन काय? 20 ते 22 लिटर पहिले घाताला बिगर बाला राहीन पळायला. दाताला चार दात, कुण्या कमीत कमी 5.5-6 फुटा हाईट आहे गाईची, हो, 7 फुटाची लांबी. मग एकदम मोठं बापाची घे जाऊ दे तिला गोट्यात चालते जागा. व्हिडिओ झूम बिम करेल नाही पाहुणे, एकदम रिअल व्हिडिओ आहे. व्हिडिओपेक्षा गाय मोठी आहे समोर. उभी राह गाय बशी उभी राह. एकदम मोठं मापाचं, एकदम गरीब आहे, डोक्याची लेवलची गाय. चल सड पारंबीचं अंतर अजून 10-12 दिवस गाईला जणायला घेते अजून हो तशी गाईच्या खाली. हे एकदम मोठं माप आहे मित्रांनो. चल दोन दात अरे चप एकदम मोठा वापस कालवड. दाताला दोन दात आहे. 5 तारखेला 9 महिने कंप्लीट होतील. सोने घे इकडे रिटर्न वाढत जाऊ माहिती गोट्यात चल. अरे चपमध्ये दाताला दोन दात, 5 तारखेला 9 महिने पूर्ण होते. दाताला दोन दात, एकदम खाली भरणा बिरणा जबरदस्त आहे. 5 तारखेला 9 महिने पूर्ण होते. चल का दिल्ली अजून गाय भरपूर. दाताला दोन दात, चल एकदम भरणा जबरदस्त आहे. चारी साईड चार सडा बिडा, एकदम टॉपची कालवड आहे.
वेद दुसरे काळी भांडी वांडी मोठ्या मापाशी घालवडे. दाताला सहा दात कुण्या. जाऊ पुढे जाऊ चल. दाताला सहा दात कुण्या, दुसऱ्या व्याताला आहे. असं. 10-12 दिवस बाकी घ्यायला. हो. वेद दुसऱ्या व्याताला आहे. जाऊ दे गोठ्यात चल. दुसऱ्या व्याताशी गाय. चल चल ग. चारी साईड चार सडा. चल ग, चल ग. मोठ्या मापाची कालवड आहे. दाताला सहा दात, खडाच्या कुण्या काढलेल्या आहे.